Shri Swami Samarth. Divine Trushna या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पालकांनी मुलांच्या शिक्षणात यश प्राप्त व्हावे यासाठी कोणती स्वामींची सेवा करावी आज ते मी सांगते. प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाला किंवा मुलीला परीक्षेत चांगले यश प्राप्त व्हावे. प्रत्येक आई-वडिलांची एकच इच्छा असते की आपली मुलं ही त्यांच्या आयुष्यात खूप यशस्वी व्हावीत, त्यांना खूप यश मिळावे. त्यासाठीच आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी स्वामींची ही सेवा संकल्पपूर्वक करावी. अनेक वेळा मुलं देवांची पूजन करणे, नामस्मरण करणे हे करायला अजिबात मागत नाही. अशा वेळी पालकांनी स्वामींना शरण जाणे उत्तम आहे. आता कोणती सेवा करायची ते बघा. आईने मुलांना शिक्षणात यश प्राप्त व्हावे तोपर्यंत पौर्णिमेला स्वामींचा उपवास करायचा आहे आणि मुलांच्या शिक्षणासाठी, यशासाठी त्यांची प्रार्थना करायची आहे. तसेच स्वामींना आईने दर गुरुवारी गुळ पापडीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला चांगले शिक्षणात यश प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करावी. तसेच दर गुरुवारी जवळच्या स्वामींच्या मठात जाऊन आई किंवा वडिलांनी स्वामींना मुलांच्या शिक्षणाबद्दल प्रार्थना करावी आणि स्वामींच्या मठात एक छोटासा तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा हे यशाचे प्रतीक आहे, मांगल्याचे, प्रकाशाचे प्रतीक आहे. आपल्या मुलांना चांगले यश प्राप्त व्हावे तोपर्यंत हा उपाय जरूर करावा. आपल्या संततीस खूप यश प्राप्त होईल. आई वडिलांनी एखाद्या पौर्णिमेला वर्षातून एकदा सरस्वती स्तोत्र व स्वामींचे एखादे स्तोत्र असलेले 21 प्रती एखाद्या जागृत मठात वाटाव्यात. त्यामुळे स्वामींची सेवा देखील होईल. हे केल्याने नक्कीच तुमच्या मुलांना शिक्षणात यश प्राप्त होण्यास मदत होईल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. श्री स्वामी समर्थ.